चला तर मुलांनो, आज आपण बघूया छोटेसे बहीण भाऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ, ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ, मोकळ्या मनाने आनंद भराने आनंद देऊ अन घेऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक भाषांचे, अनेक वेशांचे, अनेक एकत्र होऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ.